नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. कोल्हापुरात गजानन महाराज प्रकट दिन उत्साहात, दोन हजार भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. कोल्हापूर येथील बिनखांबी गणेश मंदिर रंकभैरव कमान परिसरातील गजानन महाराज शेगाव भक्त मंडळामार्फत गजानन महाराज प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रकट दिनानिमित्त सात दिवस पारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. पहाटे पाच वाजता मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब इंगवले व त्यांच्या पत्नीसह गजानन महाराजांची पूजा करण्यात आली. यानंतर शहरातील मुख्य रस्त्यांवरून पालखी मिरवणूक काढण्यात आली. रंकभैरव कमान येथे सामूहिक आरती पार पडली. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले असून सुमारे दोन हजार भक्तांनी लाभ घेतला. कार्यक्रमात कणेकर नगरचे नूतन नगरसेवक वैभव कुंभार यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.